नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील तमाम मराठी हिंदू मायबाप बंधू भगिनींना विलास मुळम या बाळासाहेबांच्या सामान्य शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. hinduhrudaysamrat सरसेनापती, हिंदुस्थानचं कवचकुंडल, हिंदू धर्मरक्षक, मराठी मनाचं मानबिंदू, मराठी अस्मितेची सतत आपल्या तळ हातावरती जपणूक करणारं मराठी हृदय सम्राट, युगपुरुष युगप्रवर्तक बाळासाहेब ठाकरे, Yugpurush Balasaheb Thackeray या आपल्या युट्यूब चॅनलला आपण आजपर्यंत लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर हजारोंच्या संख्येने आपण त्याला लाईक आणि सबस्क्राईब करा. आपला सामान्य शिवसैनिक विलास मुळम आपल्या समोर आज एक सुंदर आणि माझ्या एका शिवसैनिक मित्राच्या सूचनेनुसार एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. शिवसैनिक हो, डगमगू नका, धीर सोडू नका. हे आकाशात ढगांचं जे मळब तयार झालंय ना, हे काही कालावधीसाठी आहे. हे मळब लवकरच दूर होणार आहे. त्यामुळे शिवसैनिक मित्रांनो, तुम्ही धीर सोडू नका, खचून जाऊ नका आणि डगमगू नका. शिवसैनिक हा असंख्य संकटावर, असंख्य वादळावरती मात करणारा शिवसैनिक. शिवसैनिक हो, आपला सहवास थेट वंदनीय बाळासाहेब ठाकरेंसोबत, आपला श्वास मातोश्रीत अडकलाय. आपण त्या मातोश्रीचे पाईक आहोत. आपण त्या मातोश्रीतल्या विठ्ठलावरती निस्सीम श्रद्धा आणि विश्वास ठेवून शिवसेनेचा ही जी मशाल आपल्या हाती धारण केले, शिवसेनेचा हा भगवा ध्वज आपल्या हातात घेतलेला आहे. पाण्याचा एक थेंब चिखलात पडला तर तो संपतो, तोच पाण्याचा थेंब तव्यावरती पडला तर त्याचं अस्तित्वच नष्ट होतं. तोच थेंब तळ हातावरती पडला तर चमकतो, तोच थेंब शिंपल्यात पडला तर त्याचं मोती होतं. हाच फरक आहे शिवसैनिकांनो आपल्यामध्ये आणि ह्या गद्दार लोकांमध्ये. ही जे काय आज भूलतापा पसरवतायत ना, संपूर्ण महाराष्ट्राभर भूलतापांना चेव चढलाय, उन्माद मांडलाय भूलतापाने. यांच्यामध्ये आणि आपल्यामध्ये हाच फरक आहे. आपला सहवास कुणासोबत? थेट वंदनीय युगपुरुष आपल्या मातोश्रीतील विठ्ठलासोबत.
बाळासाहेबांचे एक वाक्य होतं, मेरा हर गुन्हा मेरा विचार बनकर लाखों लोगों के खून में बहेगा. मेरा हर गुन्हा मेरा विचार बनकर लाखों लोगों के खून में बहेगा और उस खून के हर एक कतरे में जिंदा रहेगा बाळासाहेब ठाकरे. कोणाचे विचार आहे ते? hinduhrudaysamrat sir सेनापती वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचे विचार. या बाळासाहेबांबद्दल आणि शिवसैनिकांबद्दल मी एक काव्यपंक्ती बोलणार आहे. वृक्ष हो भले खडे, वो बडे वो घने, एक पत्र छाव की मांग मत मांग मत मांग मत, अग्निपथ अग्निपथ अग्निपथ. तू ना रुकेगा कभी, तू ना झुकेगा कभी, तू ना मुड़ेगा कभी, कर शपथ कर शपथ कर शपथ, अग्निपथ अग्निपथ अग्निपथ. ये महान वृक्ष है, चल रहा मनुष्य है, खून से अश्रु से लथपथ लथपथ लथपथ, अग्निपथ अग्निपथ अग्निपथ. हे महान काव्यपंक्ती शिवसैनिकांनो तुमच्यासाठी आणि माझ्या वंदनीय Yugpurush बाळासाहेबांसाठी. आपण बाळासाहेबांच्या विचारावरती त्या विचारांचे पाईक आहोत. आज सगळीकडे दिशाभूल केली जात आहे. जे 20 आलेत ना, 20 मधील <clears throat> 5 जातील, 7 सोडून जातील, 10 सोडून जातील, 18 जण सोडून जातील आणि 2च जण शिल्लक राहतील. या ज्या काही वावड्या उठवल्या जात आहेत ना, या काही ज्या भूलथापा आज प्रसार माध्यमांकडे पसरवल्या जात आहेत ना, हे साफ चुकीचं आहे. शिवसैनिकांनो, तुम्ही खचून जाऊ नका. आपलं मनोबल वाढलेलं आहे का? तर आपण 13 होतो आणि आज आपण 20 आहोत. आपण 7 ने अधिक आहोत. त्यामुळे वेग वेळात वीर दौडले 7, आपण 7 जण अधिक वाढलेलो आहेत. त्यामुळे आपली ताकद, आपलं धैर्य वाढलेलं आहे, उंचावलेलं आहे आपलं मनोबल. त्यामुळे शिवसैनिकांनो, अशा भूलतापांना तुम्ही बळी जाऊ नका, या भूलतापांच्या आहारी पडू नका. शिवसैनिकांनो, शिवसेना जिवंत विचारांवरती चालते, निष्ठेवर चालते आणि मातोश्रीच्या आदेशावरती चालते. त्यामुळे ह्या ज्या काही प्रसार माध्यमांना दिलेले 2-4 शिरसाट तीनपाट आहेत ना, हे सगळे पाटील, गुलाबराव, तो तिकडे संजय गायकवाड, हे जे काही चाललंय ना सकाळी दीपक केसरकर, नावं घेऊन सांगतो, या यांच्या ह्या असल्या ह्यांना विचारत पण नाही, यांच्या विचारांना पण किंमत देऊ नका हो. ही 2014 मध्ये आलेली सगळी ही भांडगुळं, ही आपल्याला मातोश्रीतल्या शिवसैनिकांना निष्ठा शिकवणार, यांच्याकडे तुम्ही लक्ष पण देऊ नका, सोडून द्या, हे गणतीमध्ये नाही आपल्या. तुम्ही ह्या भूलतापांना परत एकदा सांगतो, बळी पडू नका. आज मारकडवाडीतील लोकांचं जे आंदोलन, लोकशाही मार्गातील आंदोलन आज का चिरडलं गेलं, याचं उत्तर या महाराष्ट्रातील सरकारने देणं गरजेचं आहे.
पोस्टल बॅलेट आणि ईव्हीएम मशीन मधील मतांच्या आकडेवारीची तफावत का आहे, याचा जाब या महाराष्ट्रातील सरकारने आणि निवडणूक आयोगाने ह्या महाराष्ट्रातील जनतेला देणं गरजेचं आहे. या सगळ्या विचारावरती, ह्या सगळ्या प्रश्नावरती निवडणूक आयोग सुद्धा गप्प का? आज तुम्हाला सांगतो तुमच्या माहितीसाठी, आदित्य ठाकरे यांची पोस्टल बॅलेट आणि ईव्हीएम मशीन मधील जी मतांची आकडेवारी आहे त्याच्यामध्ये तफावत आहे 7 टक्क्यामध्ये. आज तुम्हाला सांगतो, बाळासाहेब थोरात साहेबांची मी व्हिडिओच्या माध्यमातून ती जवळजवळ 37 ते 38 टक्क्याची तफावत आहे. हे महाराष्ट्रातले जे काही सरकार आलंय, हे सरकार फक्त दिशाभूल करून आणि भूलथापा, खोटी कारनामे करून हे आज महाराष्ट्रात सरकार चालवत आहे. तर शिवसैनिकांनो, खचून जाऊ नका. बाळासाहेबांचे ते महान विचार तुमच्या हृदयात कोरा आणि शपथ घ्या की मी मातोश्रीचा निष्ठावंत शिवसैनिक आहे, मी मातोश्रीच्या आदेशावरती चालणारा निष्ठावंत शिवसैनिक आहे, मी बाळासाहेबांच्या विचारांवरती चालणारा शिवसैनिक आहे. त्यामुळे येणारे दिवस आपलेच आहेत आणि या विधानसभेवरती नक्कीच शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.